नवीन जिल्हाधिकारी कार्यालय ते रंगभवन येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यानापर्यंत जय शिवाजी जय भारत पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नवीन जिल्हाधिकारी कार्यालय ते रंगभवन चौकातील श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यानापर्यंत जय शिवाजी जय भारत पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत सहभागी जिल्हा प्रशासनातील सर्व अधिकारी, कर्मचारी, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी, नागरिक, पालक, पत्रकार यांनी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वातंत्र्य, समानता आणि न्यायाच्या विचारधारेला पुढे नेऊन समाजात एकता आणि राष्ट्रीय ऐक्य निर्माण करण्याचा संदेश दिला. या पदयात्रेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस आयुक्त एम राजकुमार, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, जिल्हा नगरपालिका प्रशासनाधिकारी वीणा पवार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी तथा भूसंपादन अधिकारी संतोष कुमार देशमुख, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे, तहसीलदार श्रीकांत पाटील, तहसीलदार निलेश पाटील यांच्यासह सर्व संबंधित विभागांचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जय शिवाजी जय भारत पदयात्रेला हिरवा झेंडा दाखवून सुरुवात केली. तसंच ते स्वतः या पदयात्रेत सहभागी झाले. ही यात्रा नवीन जिल्हाधिकारी कार्यालय, सात रस्ता चौक मार्गे रंगभवन चौकातील श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यानापर्यंत आली. या ठिकाणी सोलापूर शहरातील मुस्लिम बांधवांकडून पदयात्रेचं स्वागत पुष्पगुच्छ आणि पुष्पवृष्टी करून करण्यात आलं. श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यानातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसंच छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं देखील महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. केंद्र शासनाच्या सूचनेप्रमाणे या पदयात्रा उत्सवात आईच्या नावानं एक वृक्ष या नियमानुसार नियोजन भवन परिसरात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते एका वृक्षाची लागवड करण्यात आली.